आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
बिअरबारमध्ये बिल देण्यावरून झालेल्या वादातून तीन ग्राहकांना बेदम मारहाण करण्यात आल्याची घटना सोमवार दिनांक 20 जानेवारी 2025 रोजी रात्री बिबवेवाडी परिसरात घडली. यासंदर्भात खुनाचा प्रयत्न केल्याप्रकरणी 12 हॉटेल कामगारांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ओंकार रवींद्र आंधळकर वय 26 वर्षे, गजानन शिवाजी खुडे वय 40 वर्षे, अजय धनंजय नाईक वय 35 वर्षे, तिघे राहणार अप्पर इंदिरानगर बिबवेवाडी हे या हल्ल्यात जखमी झाले. त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार करण्यात आले. याप्रकरणी एसके बार अँड रेस्टॉरंटमधील कामगार इजाज अहमद जहाली मुल्ला, सुरेबुल उस्मान शेख, तुहीन रूपचाट शेख, बिशाल जगस बडगी, शिरयत फजुल मन्न सम्राट, शिराजुल इस्लाम मिनल, मुमताज शेख, प्रदीप ठोंबरे यांच्यासह 12 जणांविरुद्ध बिबवेवाडी पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 20/2025, भारतीय न्याय संहिता 109, 189 2, 189 4, 191 2, 161 3, 190, 127 2, 115 2 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आंधळकर, खुडे, नाईक हे बिबवेवाडीतील एसके बार अँड रेस्टॉरंटमध्ये गेले होते. तेथून परतताना बिल देण्यावरून त्यांची बारमधील कामगारांशी भांडणे झाली. त्यानंतर तेथील कामगारांनी आंधळकर, खुडे, नाईक यांना बारमध्ये कोंडून ठेवून कामगारांनी बांबूने बेदम मारहाण केली. मारहाणीत तिघे जण गंभीर जखमी झाले. या घटनेची माहिती मिळाल्यावर स्थानिक पोलीस तेथे पोहोचले व त्यांनी या तिघांची सुटका केली. बिबवेवाडी पोलीस ठाण्यात याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास बिबवेवाडी पोलीस करीत आहेत.